नमस्कार मी सुवर्णा कट्टीमणी द न्यूज प्लस चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर मेट्रो कास्ट केबल नेटवर्कचे सर्वेसर्वा जी छाब्रिया यांच्या हस्ते कापून द न्यूज प्लस चॅनलच्या नव्या अद्ययावत स्टुडिओचं मिलेनियम स्क्वेअर सात रस्ता येथे थाटात उद्घाटन करण्यात आला या उद्घाटनप्रसंगी मेट्रो कास्ट केबल नेटवर्कचे संचालक रवींद्रजी पाटील त्याचप्रमाणे बिग वेंचरचे प्रमुख सुमुख छाब्रिया मेट्रो कास्ट केबल नेटवर्कचे जनरल मॅनेजर संतोष पर्वतराव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडला सर्वप्रथम दीप प्रज्वलन आणि कलश पूजा माननीय जी छाबरिया यांच्या हस्ते संपन्न झाली यावेळेस सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आरती करण्यात आली यानंतर न्यूज प्लसचे संचालक उमाकांत चौंडे आणि तात्यासाहेब पवार यांनी सर्वांचं स्वागत केलं या कार्यक्रमास सहायक मॅनेजर बसवराज बिराजदार द न्यूज प्लस चॅनलचे उपसंपादक बालाजी चिटमिल दिग्विजय पवार कॅमेरामन विजय कालेकर एडिटर वसीम शेख यांच्यासह नागेश खरटमल उद्धव नागशेट्टी रवी पवार रवी साखरे सुनील वाघमोडे टेक्निशियन नबीलाल पटेल अमीर दर्जी विजय कांबळे नितीन भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती या कार्यक्रमाचं सूत्र संचालन संजय कुलकर्णी यांनी केलं स्वर्गीय यांच्या यांच्या आज या ठिकाणी आपल्या न्यूज प्लस च्या उद्घाटन होत आहे आणि उद्घाटन करण्यासाठी मेट्रो कास्टचे सर्व सर्व मान्य नागेजी छाबरिया या ठिकाणी आवर्तून उपस्थित राहिलेले हे आमच्या सर्व टीमना म्हणजे संचालक पवार साहेब असतील आणि चौंडे साहेब यांना एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे त्याचबरोबर आपले रवींद्र पाटील जे डायरेक्टर जे आहेत संतोष पर्वतराव हे आपले जनरल मॅनेजर आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही पहिल्यांदाच बघतोय सुमुखजी छाबरियांना जे आपले छाबरियांचे चिरंजीव आहेत जे बिग वेंचरचे सर्वे सर्वा म्हणून त्यांची ख्याती आहे आज ह्या एक आनंदाचा क्षण आम्हाला एक अनुभवाला मिळतोय मेट्रो कास्टर नेटवर्कच्या या आमच्या टीमला या संजय कुलकर्णी यांच्या पुस्तकाचं प्रकाशन तसंच संचालक उमाकांत तात्यासाहेब पवार यांच्या उपस्थितीत यावेळी करण्यात आला यावेळेस रवींद्रजी पाटील संतोषजी पर्वतराव यांनी द न्यूज प्लस परिवारास शुभेच्छा दिल्या नागेशजी छाब्रिया यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त करत चॅनलच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या तात्या पवार उमाकांत यांनी न्यूज प्लस चॅनलचे नवीन स्टुडिओ ओपन केले यांच्यासाठी त्यांना तात्या पवार हा सोलापूरचा फार जुना आणि चांगला जर्नलिस्ट आहे त्यांच्या एक्सपिरियन्स आणि त्यांची सूजबू ही मध्ये आहे हे अगोदर तो आपल्या चॅनलला देत होता आता तो स्वतःच चॅनल न्यूज करायला आहे उमा ही फार चांगला जर्नलिस्ट आहे आमच्या कंपनी मेट्रोकास्ट साठी कमीत कमी पंधरा सोळा वर्ष तो काम केलेला आहे ह्या दोघांना मनापूर्वाने मनाने दोघांना मी शुभेच्छा देतो बेस्ट विशेष देतो आणि दोन्ही हे चॅनल चांगल्यापैकी चालवावं सोलापूर व्ह्युवर्स आणि कस्टमरला ए वन पास्ट खरी नाव हा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला अनेक हितचिंतकांनी प्रत्यक्ष आणि समाज माध्यमांद्वारे या उद्घाटन कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या संचालक उमाकांत चौंडे आणि तात्या साहेब पवार यांनी या सर्वांना धन्यवाद दिले हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही